पश्चिम महाराष्ट्रातील वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या डॉक्टर आणि वैद्यकीय संस्था यांचा सन्मान सोहळा लोटस कार्यालय, मार्केट यार्ड, कोल्हापूर इथं संपन्न झाला. या प्रसंगी वंध्यत्व निवारणासाठी परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या संकल्पनानुसार कोणतंही मानधन न घेता अमूल्य आणि भरीव असं कार्य करणाऱ्या सिद्धगिरी जननी IVF test tube baby सेंटरच्या संचालिका आणि विभाग प्रमुख डॉक्टर वर्षा पाटील यांचा सन्मान आमदार राजेश क्षीरसागर, आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. शिवसेना वैद्यकीय कक्ष, खासदार श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीनं कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा पश्चिम महाराष्ट्रातील वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या डॉक्टर आणि वैद्यकीय संस्था यांचा सन्मान सोहळा लोटस कार्यालय, मार्केट यार्ड, कोल्हापूर इथे संपन्न झाला. यावेळी वंध्यत्व निवारणासाठी परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या संकल्पनानुसार कोणतंही मानधन न घेता अमूल्य आणि भरीव असं कार्य करणाऱ्या सिद्धगिरी जननी IVF test tube baby सेंटरच्या संचालिका आणि विभाग प्रमुख डॉक्टर वर्षा पाटील यांचा सन्मान आमदार राजेश क्षीरसागर, आमदार सुहास बाबर, रानू महाराज वासकर, माननीय आमदार सुजित मिणचेकर, डॉक्टर ज्योती वाघमारे, सुजित चव्हाण यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. वंध्यत्व निवारणासाठी त्यांनी स्वामीजींच्या प्रेरणेनं भारतातील पहिले ट्रस्ट श्रेणीतील IVF test tube baby centre कार्यान्वित केल्यामुळं आर्थिक परिस्थितीमुळं वात्सल्य सुखापासून वंचित राहू नये यासाठी डॉक्टर वर्षा पाटील ह्या विशेष परिश्रम घेत आहेत. अत्यंत माफक दरात त्या अत्यंत उच्च दर्जाच्या सुविधा देत आहेत. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील असंख्य नागरिक या सुविधेचा लाभ घेत आहेत. डॉक्टर वर्षा पाटील यांनी दिलेल्या विनामोबदला सेवेबद्दल त्यांचा हा सन्मान वैद्यकीय क्षेत्रासाठी एक आदर्श ठरलाय. या कार्यक्रमाला मंगेश चिवटे, प्रशांत साळुंखे, रामहरी राऊत आणि पश्चिम महाराष्ट्रातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील नामांकित डॉक्टर यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.